माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ आहे नारळाविषयी. का नारळावर <clears throat> जी लाईन आपल्याला समजती, तर त्याला कमी जादा कसं ओळखायची, ही लाईन जास्त फास्ट वाहते आणि ही लाईन कमी वाहते. तर सगळ्यात अगोदर सुरुवात करू. सगळ्यात कमी वाहणारी लाईन आहे, म्हणजे आडवा बोर आहे आणि नेमका थोडा थोडा वाहू लागलेला आहे. तर <clears throat> सुरुवात करून पाहू आपण. सगळ्यात प्रथम जेव्हा आपण लाईनवर जातो ना, तर तेव्हा नारळ असं कमवून उचलं तर माहिती आहे का तुम्हाला, आपण लाईनीच्या असं पुढं निघायचा प्रयत्न करतो ना, त्याच्यामुळं नारळ उचलत असतो. नेमका जर नारळाच्या लाईनीवर जर असा माहीत असलेल्या जागेवर फिक्स जर पाय दिला तर नारळ उचलून जर लाईन जर कमी जर असली तर असं रिवर्स येतं. इकडं पहा, आता इथं लाईन आहे ना, राईट जर लाईनीवर असा पाय दिला तर नारळ उचलून असं, आणि जर आपण असं जर फास्ट चालायचा प्रयत्न केला तर नारळ ती लाईन मागं गेली म्हणून नारळ उचलत असतं. तर <clears throat> लाईनीला ही लाईन कमी आहे, याची रुंदी काढू आपण पहिले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी किती वाहतं हे नारळावर कसं कळू शकतं. इकडं पहा, बोटाने पाहू शकता आपण. पहा, इथून नारळ उचलू राहिले इकडं पहा, आणि इकडून इथं. तर त्याला ह्या दोन बोटाने पाहू शकतो आपण. जर फास्ट जर पाणी वाहत असलं तर ह्या दोन बोटाने सुद्धा नारळ उचलायला पाहिजे. ते एक प्रयोग आहे. आणि जर आपण असं बोट ठेवल्यानंतर इकडे पण नारळ कसं रिवर्स येऊ राहिलं. उचललं होतं नारळ, परंतु असं रिवर्स आलं, तर हे पाणी कमी वाहतं. आता हे कमी वाहणाऱ्या दोन लाईनी इथं इकडं पहा, उचलून असं रिवर्स येतं. पण आपण त्याला असं <clears throat> नारळाला जर फटकन ओलांडून जर गेलं तर नारळ असं फटकन खाली याच्यामुळं पडू शकतो की लाईन मागं गेली म्हणून. तर आता <clears throat> मोठ्या लाईनीवर दाखवू. इथं मोठी लाईन आहे, इकडं पहा.
जागेवर असताना सुद्धा असं नारळ टाईट उभा राहतं आणि कंटिन्यू असं उभा जर राहिलं नारळ बोट टेकल्यानंतर, तर समजून घ्यायचं इथून ह्या लाईनीमधून फास्ट पाणी वाहतं. आणि नारळ जर रिवर्स आलं तर थोडं जर वाकलं तर थोडं पाणी कमी आहे आणि नारळ जर असं ताट उभा राहिलं तर समजून घ्यायचं याच्यामधून पाणी ज्यादा. इकडं पहा, बोट काढल्यावर रिवर्स आलं नारळ. आणि नुसतं जरी नारळ असं बोट टेकलं तर नारळ असं उचलायला पाहिजे इकडं पहा. आणि दोन बोटाने सुद्धा जर वडीत आणलं आपण असं इकडं पहा, तर असं नारळ उचललं पाहिजे इकडं पहा. इकून सुद्धा पहा, जर फास्ट पाणी वाहत असलं नारळ, नारळ सुद्धा कमी जादा पाणी दाखवू शकतं. आणि दोन बोट कधी जरी टेकले असे दाबून तरी असं नारळ उभा राहून असं ताट उभा राहायला पाहिजे. तर ताट उभा राहायला पाय थोडं इकडं पुढं बोटावर ठेवावं लागतं, तेव्हा असं ते उभं राहतं. तर नारळ असं दोन बोटं दाबून <clears throat> किती वाढव जरी ठेवले आपण कंटिन्यू, तर नारळ असंच ताट उभा राहायला पाहिजे. तर हे पाणी वाहत आहे. आता याच्यापेक्षा थोडं इथं छोटाले नळ आहे इकडं पहा, इकडं पुढं आहे. हे पाणी थोडं ह्या लाईनमधूनच निघलेली लाईन आहे इकडं पहा. तर थोडं रिवर्स आलेलं आहे ना, नारळ पूर्ण उभारलेलं नाही आहे, थोडंसं उचललेलं आहे, म्हणजे ही लाईन थोडी कमी आहे. जर फुल पाणी असतं तर नारळ असं एकदम त्याची शेंडी पूर्ण आकाशाकडे असती. आणि त्याच्यातूनच एक थोडी ह्या पाण्यातूनच एक थोडी चांगली मधून लाईन आहे, त्याच्यावर इकडे पाय डबल दाखवतो मी. इकडे पहा कसं उभारलं, एकदम वर शेंडी करून तसंच राहीन कवर लोक बी. तर हे पाणी जादा असू शकतं. आणि नारळावर जेव्हा <clears throat> चालता चालता बघतो आपण तर तवा नारळ खाली पडू शकतं, ते पाणी जादा नाही, कारण आपण त्या लाईनीला ओलांडलेलं असतं फास्टमधून. तर नारळ खाली जर पडलं तर लाईनीच्या तिकडच्या बाजूनं बी पाहायला पाहिजे आणि इकडच्या बाजूनं बी पाहायला पाहिजे का नारळ उचलतं का. कोरडी लाईनला कधी कधी एका साईडनंच उचलत असतं. तर हे नारळाचे नियम आहे आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला पसंत जर आले तर जरूर याच्यावर कॉमेंट करा आणि काही चुका जर असली तरीसुद्धा कॉमेंट करू शकता. आणि ज्या ज्या लोकांनी आजचा हा व्हिडिओ बघितला त्यांचे सगळ्याचे खूप खूप धन्यवाद. किती मिनिट?